नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात मंडळी? तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. चॅनलचं नाव आहे राणी सावंत. तर आज काय मी रेसिपी वगैरे दाखवणार नाही आहे, तर हे जे भांडं मी घेतलेलं आहे Meeshoवरून, याचा मी रिव्ह्यू देणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात आधी या भांड्यामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ टाकून घ्यायचं आहे आणि हे जे लॉक आहे ना ते लॉक लावून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती हे असं लावायला हे दुसरं एक लॉक आहे ते लावून घ्यायचं आहे. अगोदरच तुम्ही मीठ टाकू शकता किंवा नंतर ह्या होलमधून मीठ टाकलं तरीसुद्धा चालतं, काहीच हरकत नाही. तेलसुद्धा ह्या होलमध्ये जागा दिलेली आहे तिथून टाकू शकता. आता मी मीठ टाकून घेतलं आहे. आता मी हे गोल फिरवून घेणार आहे, म्हणजे काय होईल, मीठ सगळ्या पिठामध्ये मिक्स होऊन जाईल. तुम्ही अगोदर हे झाकण लावायच्या अगोदरसुद्धा लावू शकता. आता याच होलमध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं, जसं लागेल तसं पाणी टाकायचं आहे, एकत्र पाणी टाकायचं नाही आहे. आता बघू शकता असं 2-3 वेळा सरळ डायरेक्शनला फिरवायचं, पुन्हा उलट्या डायरेक्शनला फिरवायचं, सरळ फिरवायचं, मग उलट्या डायरेक्शनला फिरवायचं, अँटी क्लॉकवाईज ते फिरवत जायचं आपल्याला. आणि एक ते 1.5 मिनिटात आपलं पीठ मळून तयार होतं, जास्त वेळ लागत नाही पीठ मळण्यासाठी. आता इथं बघू शकता मी अजून थोडंसं पाणी टाकलेलं आहे, मला गरज वाटत होती म्हणून मी इथं टाकलेलं आहे. मी हा व्हिडिओ बनवताना जवळजवळ 1 मिनिटात माझं पीठ मळून तयार झालेलं होतं. एवढा कमी वेळ लागतो खरं तर हे पीठ मळायला. हे कधी आपल्याला घाई गडबडीमध्ये किंवा जास्त उशीर झाला आपल्याला उठायला आणि आपल्याला पटकन कणिक भिजवायचे आहे तर त्यासाठी हे एकदम उत्तम असं आहे. मी काय हे कणिक भिजवण्यासाठी म्हणून घेतलं नव्हतं, हे ऑनलाईन मी ऑर्डर केलेलं होतं. हा चॉपर आहे, म्हणजे भाज्या कट करण्यासाठी किंवा मग कांदे, बटाटे, टोमॅटो हे कट करण्यासाठी आहे, कटर म्हणू शकता तुम्ही. पण याच्या आतमध्ये जे काही ब्लेड होते ना ते काही कामाचे नाही, ते एकदम फालतू आहे त्या गोष्टी. तर याचा वापर फक्त इथं पीठ मळण्यासाठीच होतो, हे त्यासाठीच बेस्ट आहे. आता बघू शकता हे बऱ्यापैकी झालेलं आहे, त्याला अजून थोडंसं मला पाणी लागणार आहे. मग पुन्हा मी लॉक करून घेतलं, मी तुम्हाला दाखवण्यासाठी हे उघडलं होतं. आता मी थोडंसं पाणी पुन्हा एकदा टाकून घेतलेलं आहे. आता पुन्हा आपल्याला अँटी क्लॉकवाईज हे फिरवायचं आहे, सरळ फिरवायचं पुन्हा उलटं फिरवायचं, सरळ फिरवायचं मग उलटं फिरवायचं. थोड्या वेळाने आपल्याला हे टाईट लागतं, म्हणजे आपल्याला फिरवताना थोडासा प्रॉब्लेम येतो. मग आपल्याला कळून येतं की बाबा आपलं पीठ आपलं तयार झालेलं आहे. आणि असं तर दिसतंच, असं काही प्रश्नच नाही की बाबा दिसत नाही, असं काही नाही. आता बघू शकता हे थोडंसं मला टाईट होते, म्हणजे जड पडते फिरवण्यासाठी. तर आता आपलं इथं पीठ तयार झालेलं आहे. आता काय करायचं आपल्याला, हे काढून घ्यायचं आणि मग तेल पण ह्या होलमधून टाकू शकता किंवा मग ते जे लॉक आहे ते काढून घ्यायचं आणि वरच्या बाजूने थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. आणि असंच मग रेस्ट करण्यासाठी 5-7 मिनटं ठेवू शकता, 10 मिनटं, आणि नंतर पोळ्या लाटल्या तरीसुद्धा चालतील, काहीच हरकत नाही. तुम्ही आता बघू शकता मी इथं झाकण एकदा उघडलेलं आहे, तर पीठ आपलं तयार झालेलं आहे, अगदी परफेक्ट असं झालेलं आहे. अजिबात हात न खराब होता पीठ मळू शकतो असं म्हटलं तरीसुद्धा चालेल.
आता तुम्ही याला तेल लावायचं आणि मग असंच ठेवून द्यायचं. मस्त आपलं पीठ चहा होईपर्यंत सुद्धा मुरतं, जास्त वेळ लागत नाही. अतिशय उपयोगी आहे असं मला वाटतंय. आता तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. आता इथं मी तेल लावून घेतलं आहे आणि आता मी असंच ठेवून देणार आहे आणि नंतर याच्या चपात्या बनवणार आहे. एक 10 मिनटं तरी मी रेस्ट करायला ठेवणार, म्हणजे हे पीठ चांगलं मुरलं जाईल आणि आपल्या चपात्यासुद्धा चांगल्या होतील. तर तुम्हाला कसा वाटला हा माझा व्हिडिओ आजचा? आजचा व्हिडिओ काही रेसिपीचा नव्हता, रिव्ह्यूचा होता. पण आवडला का तुम्हाला व्हिडिओ नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर का पहिल्यांदा आपल्या चॅनलवर आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.